शेतकरी मित्रांसाठी अत्यंत आनंदाची बातमी आहे. तीन लाख रुपयेचे कर्ज तुम्हाला आता शून्य टक्के व्याजदराने मिळणार आहे. सरकारने नवीन ही योजना एक सुरू केलेली आहे. त्या योजनेचे नाव आहे डॉक्टर पंजाबराव देशमुख योजना. ही योजना शेतकऱ्यांसाठी अत्यंत सवलतीची एक योजना आहे. डॉक्टर पंजाबराव देशमुख व्याज योजना ही एक सरकारने शेतकऱ्यांसाठी सुरू केलेली एक महत्त्वाची योजना आहे. यावर शेतकऱ्यांना पीक कर्जावर मोठी सवलत मिळणार आहे. या योजनेतून शेतकऱ्यांचा कर्जाचा भार कमी होईल कमी होईल तसेच शेतकऱ्यांना साठ टक्केपर्यंतच्या व्याजदरावर मोफत मिळले जाईल. यामुळे शेतकऱ्यांना तीन लाख रुपये कर्ज शून्य टक्के व्याजदरावर मिळणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, मी आता या योजनेचे वैशिष्ट्य तुम्हाला सांगणार आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नीट लक्ष देऊन बघा व आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. बघा, तुम्हाला फायदा होऊ शकतो. आणि या योजनेअंतर्गत कोणकोणते कागदपत्र लागणार आहेत ते संपूर्ण या व्हिडिओमध्ये माहिती सांगणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत नीट लक्ष देऊन बघा. नमस्कार शेतकरी बांधवांनो, आपले यूट्यूब चॅनलवरती तुमचे सहर्ष स्वागत आहे. तर मी तुम्हाला या योजनेचे वैशिष्ट्य सांगणार आहे. बघा, एक पॉईंट सात टक्केपर्यंत संपूर्ण व्याजदर सवलत शेतकऱ्यांना तीन लाख कर्जावर सहा टक्के व्याज सवलत मिळणार आहे. तसेच जो शेतकरी वेळेवर परतफेड करतो त्या शेतकऱ्याला झिरो टक्के व्याजदर मिळणार. केंद्र सरकार व राज्य सरकारची सवलत या योजनेअंतर्गत केंद्र सरकार आणि राज्य सरकार मिळून सहा टक्के व्याजदर देणार आहे. म्हणजेच केंद्र सरकार तीन टक्के आणि राज्य सरकार तीन टक्के असे मिळून तुम्हाला सहा टक्के व्याजदर देणार आहेत. तीस जूनपर्यंत कर्जफेड केली तर तीस जून दोन हजार पंचवीसपर्यंत कर्जाची परतफेड केली तर तीन टक्के व्याज सवलत मिळेल. त्यामुळे शेतकऱ्यांना कर्जाची परतफेड करण्यास मदत होईल. सर्व प्रकारच्या बँकेतून कर्ज उपलब्ध होईल. म्हणजेच शेतकरी बांधवांनो, स सरकारमान्य सरकारमान्य कोणती बँक असो, खाजगी या सरकारी दोन्ही बँकेत तुम्हाला कर्ज भेटेल. कर्जाची प्रक्रिया बघा. शेतकऱ्यांना या कर्जाची प्रक्रिया करायची असेल तर बँकेमार्फत नोंदणी करावी लागेल. नंतर संबंधित तालुका सहाय्यकाशी अर्ज दाखल करावा लागेल. अर्जाची छाननी आणि मंजुरी झाल्यावर सरकारकडून कड कर्जाची सवलत थेट शेतकऱ्यांच्या बँक खात्यात जमा होईल. तर शेतकरी मित्रांनो, योजनेचा लाभ बघा. नंबर एक, शेतकऱ्यांना कमी व्याजदर पीक कर्ज मिळणार आहे. नंबर दोन, तीन लाख रुपये कर्ज शून्य टक्के व्याजदराने मिळणार आहे. नंबर तीन, वेळेवर परतफेड केली तर शेतकऱ्यांचे व्याज व्याज देखील घेतले जाणार नाही. नंबर चार, शेतकऱ्यांना यासाठी आर्थिक मदत होऊ शकते.
तर सर्व शेतकरी बांधवांनो, या योजनेचा लाभ घ्यावा. डॉक्टर पंजाबराव देशमुख व्याज सवलत योजना शेतकऱ्यांसाठी एक उत्तम संधी आहे. शेतकऱ्यांना कर्जावर कमी व्याजदर मिळवणे, त्यांना शेती करण्यासाठी अर्ज कर्ज घेण्यासाठी सोपे होईल. शेतकऱ्यांनी वेळेवर कर्ज करून अर्ज करून या योजनेचा लाभ घ्यावा. त्यामुळे शेतकऱ्यांना शेतीसाठी अतिउत्तम होईल आणि शेतकऱ्यांना अधिक उत्पन्न व अधिक नफा मिळवता येईल. डॉक्टर पंजाबराव देशमुख व्याज सवलत योजना शेतकऱ्यांसाठी एक उत्कृष्ट आणि लाभकारक योजना आहे. शेतकऱ्यांना कमी व्याजदरावर पीक कर्ज मिळवता येईल. तसेच वेळेवर परतफेड केली तर कोणत्या व्याजाचा भार पडणार नाही. त्यामुळे शेतकऱ्यांच्या आर्थिक स्थितीत सुधारणा होईल आणि शेतीत लागणारे आवश्यक कर्ज सहज प्राप्त करता येईल. तर सर्व शेतकरी मित्रांनी या संधीचा फायदा घ्यावा आणि योजनेसाठी वेळेत जाऊन फॉर्म भरावा. तर शेतकरी मित्रांनो, असेच नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या मराठी कट्टा या चॅनलला आताच सबस्क्राईब करून ठेवा. धन्यवाद शेतकरी मित्रांनो.